मंडळी, जातनिहाय जनगणनेच्या महत्त्वाच्या मुद्द्यावरती चर्चा करत असताना या जातनिहाय जनगणनेमध्ये अलुतेदारी, बलुतेदारी आणि 18 पगड जातींच्या या सर्व घटकांचा समावेश कशा पद्धतीने होतो पाहूयात. महाराष्ट्रातील जातींना मिळणाऱ्या आरक्षणाचा त्यांच्या लोकसंख्येशी असलेला ताळमेळ आणि 2025 मध्ये होणाऱ्या जातनिहाय जनगणनेमुळे होणाऱ्या फायद्यांच्या वरती सर्वप्रथम चर्चा करूयात. नमस्कार, मी सह्याद्री देसाई आणि आपण पाहताय public mic. विषयाच्या सुरुवातीला सर्वप्रथम महाराष्ट्रातील आरक्षणाचा ढाचा पाहूयात. महाराष्ट्रात विविध सामाजिक घटकांना शिक्षण आणि नोकरीच्या संधीसाठी आरक्षण लागू करण्यात आलेले आहे. सध्याचे आरक्षण हे पुढील प्रमाणे आहे, म्हणजेच अनुसूचित जाती SC मला 13%, त्यामध्ये 59 जाती आहेत. अनुसूचित जमाती म्हणजेच ST त्याला 7% आरक्षण, ज्यामध्ये 47 जाती आहेत. इतर मागासवर्गीय OBC अर्थातच 19% आरक्षण आहे, ज्यामध्ये 346 जाती आहेत, ज्यामध्ये मुस्लिम 37 जाती आहेत. विशेष मागास प्रवर्ग SBC ज्याला 2% आरक्षण आहे. नामांकित भटक्या जमाती त्याला 2.5% आहे, ज्यामध्ये 35 जाती आहेत. नामांकित भटक्या जमाती NTC 3.5% आरक्षण आहे, ज्यामध्ये धनगर जात येते. नामांकित भटक्या जमाती NDD ज्यात 2% आरक्षण आहे, ज्यामध्ये वंजारी समाज येतो. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे EWS त्याला 10% आरक्षण आहे. मराठा याला 10% आरक्षण आहे, 20 फेब्रुवारी 2024 नुसार जाहीर झालेलं आहे. एकूण आरक्षण 68% ते तमिळनाडू नंतर 59% देशातील सर्वाधिक आहे. 50% आरक्षण मर्यादेचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात सध्या अजूनही प्रलंबितच आहे. 12 अलुतेदार आणि 16 अलुतेदार आणि 18 पगड जातींचा संदर्भ कशा प्रकारे जनगणनेत येतो पाहू. 12 अलुतेदार म्हणजे सोनार, न्हावी, कुंभार आणि 16 अलुतेदार म्हणजे तेली, शिंपी, माळी यांपैकी म्हणजे बहुतांश OBC मध्येच येतात, ज्यांचे प्रमाण महाराष्ट्रात अंदाजे 30 ते 35% आहेत. 18 पगड जाती उदाहरणार्थ तांबट, लोहार, सुतार, माळी याही प्रामुख्याने OBC मध्ये समाविष्ट आहेत. या जातींचे पारंपरिक व्यवसाय लोखंडकाम, विणकाम, शेती म्हणजेच आधुनिक काळात सध्या जे कमी होत चाललेले आहेत ते व्यवसाय आहेत, ज्यांच्यापुढे आव्हाने खूप आहेत. OBCला मिळणारे 19% आरक्षण त्यांच्या लोकसंख्येच्या तुलनेत पुरेसे आहे की नाही याबाबत सर्वप्रथम चर्चा करणे फार महत्त्वाचे आहे. लोकसंख्येची अचूक माहिती त्यासाठी असणे गरजेचे आहे. 2011 आणि 2015च्या सामाजिक, आर्थिक आणि जातनिहाय जनगणनेची माहिती जाहीर झालेली नाही, ज्यामुळे प्रत्येक जातीची अचूक लोकसंख्या अस्पष्ट आहे. अंदाजे बिहारच्या 2023च्या जनगणनेनुसार OBC आणि EBCला 63% तर SC आणि STला 20% होते. महाराष्ट्रातही OBC 30-35%, SC 10-12% आणि ST 8-10% असा अंदाज वर्तवला जातो. खरी आकडेवारी अद्याप माहिती नाही कोणाला. मराठा समाज अंदाजे 30% लोकसंख्या असलेल्या मराठ्यांना 10% SCBC आरक्षण आहे, परंतु याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान आहे.
BaraBalutedar आणि 16 अलुतेदार या जाती ओबीसीचा मोठा हिस्सा आहेत, पण उपजातीनुसार उदाहरणार्थ लोहार, कुंभार स्वतंत्र आकडेवारी नसल्याने आरक्षणाचा लाभ समान मिळत नाही. 2025च्या जातनिहाय जनगणनेमुळे होणारे फायदे कशा प्रकारे असू शकतात ते पाहूयात. 2025 मध्ये केंद्र सरकारने जातनिहाय जनगणना जाहीर केली आहे. याचे काही प्रमुख फायदे आहेत, ते फायदे पाहू आपण. प्रत्येक जातीची उदाहरणार्थ बलुतेदार, अलुतेदार, 18 पगड जातीची लोकसंख्या यांची स्पष्ट होऊन जाईल. यामुळे आरक्षणाचे प्रमाण लोकसंख्येशी सुसंगत करता येईल. उदाहरणार्थ ओबीसीची लोकसंख्या 35% असेल तर आरक्षण 19% असेल तर त्यात वाढीची मागणी पुढे काय असू शकते. BaraBalutedar आणि 16 अलुतेदार यांचे पारंपरिक व्यवसाय लुप्त होत आहेत. जनगणनेमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीचा अंदाज येईल, ज्यामुळे कौशल्य विकास, रोजगार योजना आणि अनुदानांचा लाभ मिळू शकेल. म्हणजेच उदाहरणार्थ कुंभारांना मातीच्या भांड्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान प्रशिक्षण मिळू शकते. यामध्ये आरक्षणामध्ये काही सुधारणा करणे महत्त्वाचे आहे, ज्यामध्ये सध्याचे 68% आरक्षण 50% मर्यादेच्या वर आहे, ज्यामुळे कायदेशीर आव्हाने आहेत. जनगणनेच्या आधारे आरक्षणाची पुनर्रचना होऊ शकते, ज्यामुळे प्रत्येक जातीला योग्य प्रतिनिधित्व मिळेल. अर्थातच बिहारच्या जनगणनेनंतर 65% आरक्षण लागू झाले, पण न्यायालयाने स्थगिती दिली. महाराष्ट्रात अचूक आकडेवारीमुळे अशी परिस्थिती टाळता येईल, सामाजिक समानता राखता येईल. जातीमधील आर्थिक आणि शैक्षणिक असमानता समजून कल्याणकारी योजना अधिक प्रभावीपणे राबवता येतील. उदाहरणार्थ मातंग, चांभार यांना सामाजिक भेदभावाचा सामना करावा लागतो. जनगणनेमुळे त्यांच्यासाठी विशेष योजना राबवण्यात येईल. जातनिहाय जनगणनेमुळे संस्कृती जतन होऊ शकते, म्हणजे BaraBalutedar आणि 16 अलुतेदार यांच्या पारंपरिक कला अर्थातच कुंभाराचे भांडे, तांबाटाचे धातुकाम जतन करण्यासाठी विविध योजना आखता येऊ शकतील. त्याचबरोबर पारदर्शक आकडेवारी मिळेल, ज्यामुळे आरक्षण आणि संसाधनांचे वाटप न्याय होऊ शकते, ज्यामुळे सामाजिक तणाव कमी होऊ शकतो आणि त्याच्या पुढची आव्हाने आणि त्यावरती उपाय सुद्धा मिळू शकतो. कायदेशीर काही अडचणी येतात, त्या अडचणी सुटू शकतात. 50% आरक्षण मर्यादेवर सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निर्णय आहे. वाढीव आरक्षणाला कायदेशीर आव्हान मिळू शकते. राजकीय दबाव कमी होऊ शकतो. मराठा, धनगर यांसारख्या जातींच्या मागण्यामुळे इतर गटांमध्ये नाराजी निर्माण होत आहे. आकडेवारीचा दुरुपयोग जो होतोय तो थांबू शकतो. जनगणनेच्या आकडेवारीचा राजकीय लाभासाठी वापर होऊ शकतो, पण त्यावरती सुद्धा काही उपाय आहेत. जनगणनेची माहिती सार्वजनिक करून ती सर्वसमावेशक धोरणांसाठी वापरली जाऊ शकते. उदाहरणार्थ कौशल्य विकास, पारंपरिक व्यवसाय गमावलेल्या जातींना आधुनिक कौशल्य प्रशिक्षण द्यावे, जागरूकता करावी, जनगणनेचे महत्त्व आणि फायदे याबाबत जनजागृती केली जावी. महाराष्ट्रातील BaraBalutedar, 16 अलुतेदार आणि 18 पगड जाती यांसह सर्व सामाजिक गटांना सध्याच्या आरक्षणातून लाभ मिळतो, पण अचूक लोकसंख्येच्या अभावामुळे त्याच्या योग्य ताळमेळ लागत नाही. 2025ची जातनिहाय जनगणना सामाजिक समता, आर्थिक विकास आणि पारदर्शक धोरणांसाठी महत्त्वाची आहे.
यामुळे प्रत्येक जातीला त्यांच्या लोकसंख्येनुसार योग्य प्रतिनिधित्व आणि संसाधने आणि संधी मिळते. आपण सर्वांनी या प्रक्रियेत सहभागी होऊन समतावादी महाराष्ट्र घडवण्यासाठी योगदान द्यावे. पब्लिक माईकच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच रजा घेतोय. पाहूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची सविस्तर बातमी. तोपर्यंत पाहत राहा public mic. Public mic या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.